बाजारात 1000 ते 2500 रुपये किमतीला मिळणारे कपडे केवळ 50 आणि 100 रुपयात, तर 3000 ते 9000 रुपयाला विकले जाणारे कपडे आणि शूज केवळ 200 आणि 300 रुपयांना मिळणारा स्पेशल सेल सयाजी हॉटेलच्या व्हिक्टोरिया हॉलमध्ये सुरू आहे. त्यामध्ये रेडीमेड कपडे, शूज, सुटकेस या वस्तूंचा समावेश असून ग्राहकांनी या संधीचा लाभ घ्यावा असं आवाहन संचालकांच्या वतीनं करण्यात आलं आहे. कोल्हापुरातील सयाजी हॉटेलमधील व्हिक्टोरिया हॉलमध्ये ग्राहकांसाठी स्पेशल सेल सुरू आहे. गेल्या अनेक दिवसांपासून गोडाऊनमध्ये पडून असलेले सर्व फ्रेश स्टॉकचे रेडीमेड कपडे, शूज आणि सुटकेसीस अत्यंत कमी दरात या ठिकाणी विक्री केले जात आहेत. Jacket, partywear gown, girls fancy skirt, parallels, ladies leggings, sweat shirt hoodie, men's full sleeve T-shirts, half sleeve T-shirts, cotton denims, ladies bag, chunni, dupatta, girls top, trouser pant, Being Human ladies jeans, men's sherwani, men's lower, midi, long frock असे विविध नामवंत ब्रँडचे 1000 ते 2500 रुपयांना विकले जाणारे कपडे केवळ 100, 200 आणि 300 रुपयात या ठिकाणी मिळणार आहेत. तर 3000 ते 9000 रुपयांना विकले जाणारे कपडे आणि शूज स्पेशल सेलमध्ये केवळ 200 ते 600 रुपयांना विकले जाणार आहेत. लेडीज, जेंट्स अँड किड्स विभागातील 5000 ते 9000 रुपयांना विकले जाणारे Colour Plus, Raymond, Aerominor, Weaving Mistake and New Friend gents shirt फक्त 400 ते 999 रुपयांना मिळणार आहेत. एक्सक्लुझिव्ह इंटरनॅशनल ब्रँडच्या कपड्यांची अनेक खास काउंटर्स या सेलमध्ये उपलब्ध आहेत. हा सेल फक्त 14 आणि 15 सप्टेंबरपर्यंत सुरू असल्यानं ग्राहकांनी त्याचा लाभ घ्यावा असं आवाहन संचालकांच्या वतीनं करण्यात आलंय.